प्रेग्नंसीमध्ये पाय सुजलेत? समजून घ्या, ही फक्त सामान्य सूज आहे की गंभीर धोका? अनेक स्त्रिया याकडे दुर्लक्ष करतात आणि नंतर मोठा त्रास होतो. आज मी सांगणार आहे की पाय सुजण्यामागचं खरं कारण काय आहे आणि तुम्हाला कधी ताबडतोब डॉक्टरांकडे जावं लागणार आहे. नमस्कार, मी Dr Anuja Pawar. मी प्रेग्नन्सीमध्ये अनेक महिलांना पाय सुजण्याचा त्रास बघितलेला आहे, पण त्यापैकी काहींना सामान्य त्रास असतो तर काहींना गंभीर, पण यातला फरक पेशंटला कळत नाही. आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, त्याची कारणं काय, घरगुती उपाय काय करू शकतात, पण डॉक्टरांना कधी भेटायचं आहे ते सुद्धा. सामान्य कारणं काय काय आहेत? तर हार्मोनल चेंजेस. प्रेग्नन्सीमध्ये प्रोजेस्ट्रॉन नावाचा हार्मोन वाढतो, त्यामुळे शरीरात फ्लुइड साचत जातं आणि त्यामुळे सूज येते, जी नॉर्मल आहे. ग्रोईंग युटरस, बाळ वाढवताना पेल्विक व्हेन्सवर दाब येतो. युटरस वाढल्यामुळे, बाळाच्या वजनामुळे पेल्विकमध्ये ज्या व्हेन्स असतात त्यांच्यावर दाब येतो आणि त्यामुळे देखील पायांना सूज येते. लॉंग स्टँडिंग किंवा लेस मुवमेंट, दिवसभर उभं राहणं किंवा जास्त वेळ एकाच जागी बसून राहणं हे देखील तुमची सूज वाढवू शकतं. बरं, पायाची सूज दिवसागणिक वाढत असेल आणि सकाळी कमी असेल तर ती साधारण मानली जाते असं आपण गृहीत धरू शकतो. बरं, धोका कधी समजायचा? तर या सुजेमागे प्रिक्लाम्शिया देखील असू शकतो. म्हणजे काय? प्रिक्लाम्शिया म्हणजे अशी एक स्टेज आहे ज्यामध्ये बीपी पेशंटचा खूप वाढतो आणि नंतर झटकेसुद्धा येऊ शकतात. हा बाळ आणि आई दोघांसाठी धोकादायक ठरतो. याची लक्षणं काय काय आहेत? तर डोकेदुखी, ब्लर व्हिजन म्हणजे दिसायला बुरसटपणे दिसतं, हातपायांना सूज येणे, बीपी वाढणे. हे लक्षण वाटत असतील तर कृपया डॉक्टरांशी त्वरित संपर्क साधा. बरं, आता जी सामान्य कारणं आहेत त्यांच्यासाठी घरगुती उपाय आणि काळजी काय आहे? तर लेफ्ट साईड स्लीपिंग म्हणजे तुम्हाला डाव्या कुशीवर झोपायचं आहे. दुसरं म्हणजे इलिव्हेटिंग फीट, म्हणजे तुम्हाला बसताना खाली पाय सोडून बसायचं नाही आहे, तर बसताना नेहमी समोर खुर्ची किंवा स्टूल ठेवून त्यावर पाय ठेवायचेत. कम्फर्टेबल शूज, तुम्हाला शूज जे कम्फर्टेबल आहेत, मोकळी जागा असलेले आहेत तेच घालायचेत. तुम्ही जर ओव्हरटाईट सॉक्स किंवा शूज वापरले तर सूज येण्याची शक्यता वाढू शकते. सॉल्ट इंटेक कमी करा, तुम्हाला मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे, यामुळे तुमचा बीपी देखील कंट्रोल राहणार आहे आणि अतिरिक्त सूज देखील येणार नाही. हलका व्यायाम, या व्यायामामध्ये चालणं जास्त इम्पॉर्टंट आहे. तुमच्या कम्फर्टेबल वेगाने कम्फर्टेबल शूज घालून थोडा वेळ जरी तुम्ही चाललात तरी सूज उतरायला मदत होते. आणि पाण्याचं प्रमाण योग्य असणे. आई होणं हे एक सुंदर अनुभव आहे, पण ह्या छोट्या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष जर केलं तर त्याचा मोठा धोका बनू शकतं. तुमच्याही आयुष्यात असं काही झालंय का? किंवा तुम्ही कोणा पेशंटचं ऐकलंय का? तुमचे कधी पाय सुजले होते का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून दुसऱ्या बायकांनाही त्याची मदत होईल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर नक्की कमेंट करा, मी 100% व्हिडिओ बनवेल.